नमस्कार मंडळी, कोकणवासियांनी पाठ फिरवलेल्या कोकण रेल्वेच्या रोरो सेवेमध्ये एक महत्त्वाचा बदल केला ना कोकण रेल्वेन आणि या बदलामुळे या रोरो सेवेचो दर असा तर तो दोन हजार रुपयांनी कमी झालेलो असा. तर आता ह्यो दर दोन हजार रुपयांनी कसो कमी झालो आणि हेचो आपल्या रत्नागिरी आणि सिंधुदुर्गकरांका काय फायदे आणि काय तोटे होणार आहेत ते या सगळ्यांची माहिती आपण या व्हिडिओतून तुमका देणार असो. त्याच्यासाठी ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबत चॅनलला नवीन असाल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर नमस्कार मंडळी, मी आशिष नटळकर सुवर्ण कोकण ब्लॉग यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. मंडळी, आपण सुवर्ण कोकण ब्लॉग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कोकणातील प्रवासाचे संपूर्ण अपडेट तुमका देत असतो. कोकण रेल्वेचो असान दे, मुंबई गोवा हायवेची अपडेट असान दे, सगळे माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण अपलोड करत असतो आणि त्यांका तुमचो देखील खूप चांगलो असो प्रतिसाद आपल्याक मिळता. आणि ह्याच्यासाठीच आपण यावर्षी देखील मुंबई गोवा हायवेचे संपूर्ण अपडेट तुमका देणार असो, अगदी पनवेलपासून ते सिंधुदुर्गपर्यंत. तर यासाठी आपला सुवर्ण कोकण vlog चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. त्याचसोबत व्हिडिओक लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया असतात त्या आमका कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कोकण रेल्वे यावर्षी गणेशोत्सवासाठी खास चाकरमान्यांका मुंबईहून गावाक येऊक रोरो सेवेची घोषणा केलेली आहे आणि या सेवेचे दर, त्याच्यानंतर जे त्यांचे थांबे दिलेले होते आणि या प्रवासासाठी लागणारो वेळ, तर या सर्वांमुळे आपल्या कोकणवासियांनी त्याच्याकडे पाठ फिरवली आणि एक अक्षरशः म्हणजे साधारण जो पूर्ण वेळ आणि खर्च लागणार होता तर त्या वेळेमध्ये आपलो सामान्य कोकणी माणूस दोन वेळा मुंबईहून जाऊन येत गावाक, तर अशी परिस्थिती होती आणि त्याच्यामुळे या सेवेकडे सगळ्यांनी पाठ फिरवलेली होती. तर पहिल्यांदा ही सेवा कोलाड ते वेर्णे या स्टेशन दरम्यान होती आणि या दोन स्टेशन दरम्यानचो दर होतो साधारण सात हजार आठशे पन्नास रुपये आणि पाच टक्के जी एस टी एक्स्ट्रा. त्यामध्ये थर्ड ए सीचे देखील डबे असणार होते. जर ज्यांची वाहनं असतात ते त्या वाहनातले जे प्रवासी ते थर्ड ए सीमधून प्रवास करणार होते आणि त्याचे तिकीट दर होते साधारण नऊशे ते हजार रुपये. मिळून एकंदर कोलाड ते वेर्णे या प्रवासासाठी आपल्या नऊ ते दहा हजार रुपये खर्च अपेक्षित होतो. त्यासोबत मुंबई ते कोलाड आणि वेर्णे ते आपला गाव तर ह्यो संपूर्ण प्रवास पकडून साधारण अकरा ते बारा ते तेरा हजारापर्यंत या ठिकाणी आपल्या खर्च येणार होतो. तर या संपूर्ण परिस्थितीमुळे कोकण रेल्वेच्या रोरो सेवेकडे कोकणवासियांनी पाठ फिरवल्याने आणि यामुळेच कोकण रेल्वेने यामध्ये एक महत्त्वपूर्ण बदल करूचं ठरवल्याने आणि या बदलामुळे साधारण दोन हजार रुपये या सेवेचा दर कमी झालेलो असा. पूर्वी जी सेवा कोलाड ते वेर्णे या स्थानकांदरम्यान होती तर ती आता नांदगाव तर या एका स्थानकाचो समावेश केल्याने या आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नांदगाव या ठिकाणी देखील आता तुम्ही उतरू शकतास आणि त्या ठिकाणचे बुकिंग नंबर वगैरे सर्व कोकण रेल्वेने आपल्या परिपत्रकात दिलेले असतात, जर पाच ऑगस्टला त्यांनी प्रसारित केल्याने. तर आता कोलाड ते नांदगाव या प्रवासाचा दर किती, साधारण पाच हजार चारशे साठ रुपये तर एवढं साधारण दर असणारा. तर तीन वाजता कोलाडवरून ही ट्रेन निघतली, ती रात्री दहा वाजता या ठिकाणी नांदगावमध्ये पोचणार असा आणि नंतर बारा वाजता ही नांदगाववरून निघून सकाळी सहा वाजता ती वेर्ण्यामध्ये पोचणार असा. यामध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दो म्हणजे तीन वाजता ज्यावेळी ट्रेन निघणार तर तुमका चार तास अगोदर म्हणजे साधारण बारा वाजता तुमका या ठिकाणी चेकिंगसाठी येवचा लागतला. त्यानंतर मग पूर्ण ती गाडी लोडिंग वगैरे करणार आणि या संपूर्ण प्रोसिजरसाठी एक चार तास अगोदर या ठिकाणी आपल्याक येवचा लागणार होता. म्हणजे आपलो एकूण प्रवास ह्यो बारा ते संध्याकाळ रात्री दहा, म्हणजे रात्री दहा वाजता ती ट्रेन नांदगावमध्ये पोहोचत की नाही त्याची गॅरंटीच नाही. म्हणजे ते का एक दीड तास ते दोन तास गणेशोत्सवादरम्यान वेळ लागतोच. म्हणजे बारा तास पूर्ण ह्यो आपल्या रोरो सेवेचो प्रवास असतलो. अधिक पण मुंबईमधून आपल्या कोलाडला येऊक साधारण तीन ते चार तास तो तरी वेळ लागतलो. त्यानंतर नांदगाववरून आपल्या गावाक जाऊक तो देखील एक पूर्ण वेळ तो पण आपण एक पकडलो तर साधारण सोळा ते सतरा तास अधिकच या संपूर्ण प्रवासाक वेळ लागणार आहे. अधिक ह्याचो तिकीट दर देखील आता पाच हजार चारशे साठ म्हणजे साडेपाच हजार रुपये जरी आपण पकडले तरी पण थर्ड ए सीची दोन तिकीट आणि जनरलचं एक तिकीट, तर या मिळून साधारण सात ते आठ हजार रुपये या संपूर्ण प्रवासाक खर्च येतात. साधारण आपण विचार केलो तर एक छोटी फॅमिली कार घेऊन आपण जर निघालो तर पाच माणसांका आपल्या एक मुंबई ते सिंधुदुर्ग या साधारण साडेचारशे किलोमीटरच्या अंतराक सहा ते सहा सहा हजार तर भरपूरच, म्हणजे पाच ते सहा हजार रुपये तरी खर्च येतात. त्यामध्ये सी एन जी गाडी असतात तर आपले पैसे देखील इंध पेट्रोलचे पैसे देखील खूप वाचतात, थोडंफार वेळ जातं आणि साधारण या प्रवासासाठी आपल्याक दहा ते बारा चौदा तासापर्यंत आपल्याक मॅक्झिमम वेळ लागतात, कारण ट्रॅफिक वगैरे सगळं पकडून. तर ही संपूर्ण एकंदर परिस्थिती असताना ह्यो पूर्ण सोळा सतरा तासाचो प्रवास कोण करतलो? त्यामुळे आता ह्यो नवीन जो बदल केल्या नसा कोकण रेल्वेन, तर एका देखील आपले सिंधुदुर्गवासीय किती प्रतिसाद देतले ता त्याच्यावर अगदी माका पण शंका वाटतं, तुमका सगळ्यांका शंका वाटत असतलीच. पण याच्यामध्ये अजून एक मुद्दो की यामध्ये रत्नागिरीसाठी काहीच नाही, म्हणजे कोकण रेल्वेन रत्नागिरीचो अजिबात विचार केला नाही. आणि कारण पण असू शकता की जर रत्नागिरीमध्ये या ठिकाणी ते थांबू दिल्याने तर बहुतेक कार किंवा अधिकांश जे कार असत तर ते पूर्ण रत्नागिरीतच उतरतले आणि रत्नागिरीमधून वेर्णे किंवा नांदगाव या ठिकाणापर्यंत कोकण रेल्वे पूर्ण रिकामी या ठिकाणी ती ट्रेन नेवची लागतली. त्यामुळे माका वैयक्तिक असं वाटतं की तो पूर्ण तोटो होण्यापेक्षा त्यांनी रत्नागिरीक त्या ठिकाणी थांबवत दिल्याने नाही. पण ही खरोखर म्हणजे मनाक न पटणारी गोष्ट असा कोणाकच, कारण या रोरो सेवेपेक्षा जर एक प्रवासी ट्रेन चालू केल्यानी असती, प्रवासी रेल्वे चालू केल्यानी असती तर त्याचो फायदो आपल्या कोकणवासियांका खूपच झालो असतो. कारण सध्या आता तिकिटांचा पूर्ण एवढं काळोबाजार चालू असा की तिकिटा ज्यावेळी ओपन होतं तर त्यावेळी लगेच अगदी दोन तीन मिनटाच्या आतमध्ये ती सर्व फुल होऊन जातात आणि त्यामुळे जे बहुतेक प्रवासी असत ते जनरल प्रवासा जनरल डब्यात एकदम घुसून उभ्यानी प्रवास करतात. आणि त्यापेक्षा पण अधिक अशी परिस्थिती असता कोकण रेल्वेवर की जे आपले स्लीपरचे डबे असत, जे रिझर्वेशनचे डबे असत, यामध्ये देखील सर्व प्रवासी तिकीट न मिळाल्यामुळे त्या ठिकाणी घुसतात आणि जे रिझर्वेशन केलेले प्रवासी असतात त्यांका पण त्रास होता, अधिक हे जे प्रवासी असतात ह्यांका पण त्रास होता. त्यामुळे या सर्व गोष्टींचा विचार करता कोकण रेल्वेन जर ही रोरो सेवेपेक्षा त्या ठिकाणी एक प्रवासी रेल्वे सुरू केल्याने तर ती आपल्या कोकणवासियांसाठी अधिक फायद्याची ठरत असा वैयक्तिक माका तरी वाटता. तर आता बघूया, आधी तर जेव्हा ज्या यांनी कोकण रेल्वेवर रोरो सेवा ओपन केल्यानी होती तर त्यावेळी तेका तर अजिबात प्रतिसाद मिळाला नव्हतो, फक्त एकच रिझर्वेशन या ठिकाणी गाडीचा झालेला. आता हे चेंज केल्यानंतर किती रिझर्वेशन होतं तर आता आपण बघूचा लागत, कारण ज्यावेळी सोळा गाडी या ठिकाणी बुक होतले त्यावेळीच ही सेवा चलतली असो पण त्यांचो नियम असा. त्यामुळे वैयक्तिक माका वाटतं की कोकण रेल्वेची रोरो सेवा ही काय सुरू होणार नाही, कारण ज्या ठिकाणी एका वॅगनमधून फक्त दोन कार आणि त्यासोबत सहा माणसा एवढीच या ठिकाणी फक्त प्रवास करणार. त्यामुळे कोकण रेल्वेने देखील विचार करूक हवं, त्यांची ज्या प्रकारे मालवाहू मालवाहू जे ट्रक वगैरे असतात त्यांच्यासाठी जी रोरो सेवा असा तीच त्यांनी कंटिन्यू करा, उगाच या इकडे भानगडीत पडा नको. त्यापेक्षा जे प्रवासी सेवांची प्रवासी जे असत तर त्यांच्यासाठीचे अधिक रेल्वे वाढवा, त्यामुळे प्रवाशांका पण खूप फायदा होत आणि जा पूर्ण तिकिटांचे जे घोटाळे होतात तर ते देखील आपले कमी होतील. आणि कोकणवासियांका उभ्यानी जे आपण टॉयलेटच्या वगैरे बाजूक रावन प्रवास करतो तर तो एकदम व्यवस्थित प्रवास होत आपलो, तर अशी आपण आता अपेक्षा करूया. बघूया आता या पुढच्या काही दिवसांमध्ये आपल्या ह्याचे अपडेट देखील येतील की कोकण रेल्वे या सर्व अनुभवातून शिकता की नाही. आता त्यांनी तर प्रसिद्ध पत्रिकामध्ये त्या ठिकाणी लिहिल्यानेचा की प्रवाशांच्या सूचनेप्रमाणे आपण ह्यो स्था थांबो या ठिकाणी सिंधुदुर्गामध्ये दिलो, पण रत्नागिरीकरांचं काय, तर ते पण प्रवासी असतच कोकणातले. आणि महत्त्वाचा मुद्दो, ज्यावेळी ही घोषणा केल्याने तर त्यावेळी मडगाव गोव्या वेर्णामध्ये त्या ठिकाणी जो थांबो दिल्याने तर तो कोणत्या बेसवर दिल्याने ती पण आधी कल्पना काय, म्हणजे अगदी आउट ऑफ the box त्यांनी काय विचार केल्याने त्याच्याबद्दल पण आपल्या काही कल्पना नाही. तर ह्या संपूर्ण गोष्टीमुळे या ठिकाणी या रेल्वेच्या सेवेबद्दल देखील शंका उपस्थित झालेली असं सगळ्यांका. तर आता काही दिवसांमध्ये कळतच आपल्या की नक्की या सेवेचा रिझल्ट काय आहे. पण वैयक्तिक माका वाटतं की ही सेवा काय सुरू होणार नाही, त्यापेक्षा आपण प्रवाशांनी जोर धरू हवं की एका पूर्ण प्रतिसाद देताना त्यापेक्षा तुम्ही प्रवासी रेल्वे वाढवा, त्याच्यामधून आपण प्रवास करूया. तर मंडळी, ही छोटीशी अपडेट होती. याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सागरी रो रो सेवेबद्दल देखील आपण अपडेट घेणार आहोत. तर त्याचं काम कुठपर्यंत येईल आणि साधारण पंधरा ऑगस्टला या ठिकाणी ती टेस्टिंग होणार आहे, तर त्याच्या देखील तुमका अपडेट आपण देणार आहोत. मुंबई गोवा हायवेचे देखील अपडेट ची तयारी आपली पूर्ण सुरू असा, तर ते देखील व्हिडिओ आता काही दिवसांमध्ये सुरू होतील. तर या सर्व व्हिडिओ बघूसाठी आपल्या सुवर्ण कोकण व्लॉगला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ एक लाईक करा आणि तुमचे जे प्रतिक्रिया असतात ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.